नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. खर्दे बुद्रुक येथील भिल्ल आदिवासी एकलव्य संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. धरणगाव तालुक्यातील खर्दे बुद्रुक येथील आदिवासी भिल्ल समाजाचे दफनभूमीची कित्येक वर्षापासून जागा असून या जागेवर एका व्यक्तीने अद अनधिकृतपणे जेसीबी चालवून पुरलेल्या प्रेतांची विटंबना होत असल्याचा आरोप खर्दे येथील ग्रामस्थांनी व भिल्ल आदिवासी एकलव्य समाजाच्या वतीने करण्यात आलेले आहे.
मध्ये असं म्हणलेलं आहे की ज्या ठिकाणी खानाखुणा असतील, पूर्वजांच्या ज्या खानाखुणा असतील, तर ते शासनाच्या जी आरमध्ये असं म्हणलं आहे की ती भिल्ल मशानभूमी घोषित करण्यात यावी असं शासनाचा जी आर आहे.
सदरील जागा कित्येक वर्षापासून भिल्ल समाजाची दफनभूमी असून या दफनभूमीत अनधिकृतपणे कब्जा करून त्यात जेसीबी नेऊन प्रेतांची विटंबना होत असून भिल्ल समाजाच्या धार्मिक भावनांशी खेळले जात आहे असा आरोप खर्दे बुद्रुक येथील ग्रामस्थांनी केला आहे.
पण ते काही का लोकांनी त्या मशानभूमीमध्ये ते दफनभूमी असल्यानं ते
जिल्हाध्यक्ष बापू मोरे व संघटनेचे विविध पदाधिकारी खर्दे बुद्रुक येथील भिल्ल समाजाच्या वतीने धरणगाव तालुका तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनाची दखल न घेतल्यास जिल्हाभर एकलव्य संघटना आंदोलन करेल असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष बापू मोरे यांनी दिला आहे.
सर्व खर्द्यातली गावकरी मंडळी, भिल्ल समाजाचे, आमच्या समाजा आमच्या भिल्ल समाजाची मंडळी आणि काही आमची जी मागणी आमची भिल्ल समाजाची, आमचा समाज गरीब आहे आणि आमच्या समाजाच्या पाठीमागे बरेच लोक आहेत, बरेच आमची मित्रमंडळी, पाटील मंडळी बी आहे, त्यांना कल्याण कळवलं आहे आम्ही की जी आजची जी मागणी आहे, जी दफनभूमी दोन हजार पाचच्या सहाच्या जी आरमध्ये शासनाने असं म्हटलं आहे की ज्या ठिकाणी खानाखुणा तुम्हाला आढळत असेल किंवा तिथे तुमच्या खानाखुणा असतील त्या खानाखुणाच्या नुसार ती भिल्ल मशानभूमी घोषित करण्यात यावी.
पहा याबाबतचा सविस्तर वृत्तांत.
या दोन हजार पाचच्या आणि दोन हजार सहाच्या जी आरमध्ये असं म्हटलेलं आहे. हे आम्ही न म्हटलेलं आहे, हे शासनाने म्हटलेलं आहे आणि ते शासनाच्या नुसार तिची अंमलबजावणी व्हावी. तिथे या मशानभूमीमध्ये नांगर व टिलर हे फिरवलं जातं, ते त्वरित थांबवण्यात यावं आणि ते जर नाही थांबलं तर आम्ही हे जी मंडळी दिसते ना, हे तुम्हाला दहा दहा वीस पंचवीस आज आहे, उद्या उठून आम्ही पाचशे लोक घेऊन तिथे रस्ता रोको आंदोलन करून त्यावेळेला ती शासनाची जबाबदारी असेल ही शासनाने नोंद घ्यावी. आणि आज आम्ही तहसीलदाराला निवेदन आहे, ते निवेदन दिल्यानुसार ती कारवाई झाली पाहिजे. जर झाली नाही तर आम्ही पूर्ण जिल्हाभर पूर्ण रस्ता जाम करून टाकू, याची दखल घ्यायला पाहिजे शासनाने.